जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, कांदा उत्पादकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. कांदा निर्यात अनुदान 10% पाहूया सविस्तर बातमी काय आहे. नवी दिल्ली देशातील बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक वाढल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. त्यामुळे बाजारात होणाऱ्या कांद्याचा पुरवठा कमी करून निर्यातीला प्रोत्साहन मिळावे आणि देशातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने कांदा निर्यात अनुदान 5% 10% केले आहे. देशातील बाजार समित्यांमध्ये खरीपाला कांदा काढणी सुरू झाल्यानंतर आवक वाढली. परिणामी बाजारात कांद्याचे दर पडले. कांद्याचे आगार असलेल्या नाशिक जिल्ह्यातील कांद्याला प्रति क्विंटलला 51 रुपयापर्यंत दर मिळाला. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले होते. ठिकठिकाणी आंदोलने झाली. त्यामुळे सरकारवर दबाव वाढत होता. अखेर केंद्र सरकारने निर्यात वाढावी आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी भारतीय व्यापारी निर्यात योजनेअंतर्गत कांदा निर्यात अनुदान 5% 10% केले आहे. बाजारात आवक कमी होऊन दर सुधारावे यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. जुलै 2018 पर्यंत नवीन कांदा निर्यातीला अनुदान नव्हते. जुलै महिन्यात केंद्राने निर्यातीला अनुदान 5% केले. आता त्याला वाढवून 10% केले आहे. सध्या निर्यात होणाऱ्या सर्व कृषी मालाचे कांद्याला सर्वाधिक निर्यात अनुदान आहे. कांदा अनुदान वाढण्याचा हा निर्णय खूप उशिराने घेतला असल्याने त्याचा कांदा उत्पादकाला कितपत लाभ मिळेल यासाठी शंकाच आहे. आता कांद्याची आवक प्रचंड आहे. जुन्या उन्हाळ कांद्याची टिकवण क्षमता घटली आहे. नवीन लाल कांदा फारसा निर्यात होत नाही. या स्थितीत या निर्णयाने कांदा बाजारावर फारसा परिणाम होणार नाही. खेमराज कोर, कांदा उत्पादक, नामपूर, सटाणा. निर्णय चांगला घेतला आहे, मात्र तो वेळ जाऊन घेतला आहे. आधीच शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊन गेले आहे. येत्या काळात कांदा बाजारात चढ उतार नंतरच या निर्णयाचा लाभ कळेल. भारत दिघोळे, अध्यक्ष, राज्य कांदा उत्पादक संघ. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती तसेच शेतमालाचे बाजारभाव आपण रोजच्या रोज दररोज पाहणार आहोत. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व घंटीच्या बटनाला दाबायला विसरू नका, कारण घंटीचे बटन दाबल्याने मी टाकलेले अपडेट आपणास लगेचच्या लगेच पाहावयास मिळतील. धन्यवाद. व्हिडिओला शेअर व लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.